आता पद आता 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 कोणी म्हणे कबड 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 कोणी नाही म्हणत आता. पहिले भले म्हणत कबड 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 कबड.
मामाला सांगणार तुया.
आता कोणी नाही म्हणत.
चेतू
ए गुग्या, तुझ्या मामाला सांग रे.
बघू आपल्या संघासाठी काय करेल.
माई चाटत ना याच्यात.
ओ आता थंडी लागू लागली ना, थांबा ना.
हे जो पहिले थोडं वापस नाही ते फुकणी.
वा रे वा,
आम्हाला पहिले पहिले कबड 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 दब केला गेले मेला.
डायरेक्ट पॉईंट मारण्याच्या प्रयत्नात चेतू. बघू आपल्या संघासाठी काय करेल.
आता तुझ्या गाडीत वापर निघत नाही.
काही न करता परत आवाज नाही झाला. कबट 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 असा आवाज आला पाहिजे.
हा, त्याच्याकडे वापर निघत नाही आता. तर भला कबड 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 त्याच्याकडे वाप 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 निघत नाही आता.
आता रातपासून कबड कबड करायला लागले होते, रातपासून करायला लागले ते, आता ते थकले जरा.
हम्म.
सांग रे मामाला, सांग रे पद्धतशीर, रातपासून करायला लागले म्हणा ते, आता पोरं करतील म्हणा.
ठोकरी बुग्या ते बापा मेला काय.
आवाज कबट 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 जोराने आवाज आला पाहिजे म्हणतात रेफरी. आवाज नाही येत.
आता हात नाही बोलत जा तिकडे.
बघू काली आपल्या संघासाठी काय करेल. 7 सावळ्या संघाचा खेळाडू काली. वा रे वा, जबरदस्त जबरदस्त अशी रेड. काही न करता परत डायरेक्ट पॉईंट मारण्याच्या प्रयत्नात. वा रे वा,
अरे आदर सिंग या मारणे दोन बुगी.
मुके ना, मुके ना,
सावळाचे चेतू
तुम्ही कुठे थांबा ना तुम्ही आता.
पुन्हा मग मी काय कुठं काय नाही बोलव काय
खूप चांगली अशी रेड.
बोलतायत ना ते, बोलतायत ना, बोलू नका तुम्ही ते बस ना.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
मी काय काय म्हणलं तुला?
नाही <laughs> मला काय म्हणशाल तुम्ही आता, म्हणलं बी तरी मी ऐकून घेईल, पण ते पुढे लोक
1 पॉईंट आता सावळत सावळत.
आज तिकडे भेटे पोती लोक काय लोक सगळे गावातले लोक आहे ते.
काय
हाफ टाइम मध्ये शेवटचे 2 मिनिट.
मग ते कोकणीची दारू पिली.
हम्म. तुम नाही दारू पिली. हे का रे?
1 पॉईंट अंधारसांगवी.
नाही, फेका म्हणलं तर वाच सुधीर फेकलं नाही.
परत एकदा चैतू बघा आपल्या संघासाठी काय करेल.
उठलं रे, कडवूनच उठलं ना ते.
अंबोरे बाबा नाश्ता पाणी सोय करा पंच कमिटीची. 8 वाजले ना. वा रे वा, जबरदस्त चैतू. 2 पॉईंट सावळात. टाइम आउट सावळात. चला स्टार्ट. 5 अंधारसांगवी या संघाचा 10 नंबरचा खेळाडू बघू आपल्या संघासाठी काय करेल. 1 पॉईंट अंधारसांगवी. जबरदस्त अशी चैतू, परत एकदा चैतू, खूप जबरदस्त अशी चैतू रेड मारते. सुपर टॅकल ऑन अंधारसांगवी या संघासाठी सुपर टॅकल ऑन. वा रे वा, जबरदस्त पकड. 2 point super tackle Andharsangi. शेवटची एंट्री, हाफ टाइम मध्ये शेवटची एंट्री. वा रे वा, जबरदस्त पकड.
रे बसला माग पाच शंभर पुढे पाहिले
Point to Savalad. Half time, half time
मागची गाड ते मागं म्हणलं पाच केस.
start. Savalad या संघाचा खेळाडू अंधारसांगवी या संघावरती चढाई करत आहे. बघू आपल्या संघासाठी काय करेल. 3 पॉईंट अंधारसांगवी. 3 पॉईंट अंधारसांगवी.
परत एकदा काली सावळद या संघाचा खेळाडू अंधारसावंगी या संघावरती चढाई करत आहे. डायरेक्ट पॉईंट मारण्याच्या प्रयत्नात खूप छान अशी त्याची रेड, बोनस मारण्याच्या प्रयत्नात. बस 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 बस. 1 point Savlad, 2 point 2 point. Super tackle, super tackle, 2 point 2 point. यानंतरचा होणारा सामना जय मल्हार संघ हिवरखेड वर्सेस बोरी. 1 पॉईंट सावळद. बंटी 7 नंबर, बघू आपल्या संघाला काय करते. मोरे मामाला नाश्ता आणला, पंचमीच्या पाठीमागे येऊन खा, कोणाकोणाला लागते ते. 1 पॉईंट सावळद, रेडर आउट अंधारसावंगी. यानंतरचा होणारा सामना जय मल्हार संघ हिवरखेड वर्सेस दुर्गबोरी संघ. हे दोन्ही संघ लवकरात लवकर ग्राउंडच्या वर हजर राहतील. बघू चैतू आपल्या संघासाठी काय करते. नावाजलेला हा खेळाडू सुपर टॅकल ऑन अंधारसावंगी संघासाठी. सुपर टॅकलचा फायदा अंधारसावंगी संघासाठी. काही न करता परत वारे वा, जबरदस्त अशी रेडर अंधारसावंगीचा खेळाडू बोनस पॉईंट मारण्याच्या प्रयत्नात जबरदस्त रेडर.
काही न करता परत सावळा काली सुपर टॅकल ऑन अंधारसांगवी संघासाठी. हिवरखेड वर्सेस दुर्गबोरी संघ हजर राहतील. दोन्ही संघांना विनंती, हिवरखेड वर्सेस दुर्गबोरी हे दोन्ही संघ ग्राउंडच्या बाहेर हजर राहतील. काही न करता परत अंधारसांगवी या संघाचा खेळाडू जबरदस्त अशी रेड, खूप छान प्रकारे रेड सावळेच्या संघावरती करत आहेत. पॉईंट मारण्याच्या प्रयत्नात बघू आपल्या संघासाठी काय करतील. जबरदस्त जबरदस्त असा पट बारक्या पोरांनी पकडला, जबरदस्त असा पट पकडला, पट. Super tackle on, super tackle on. Andharsangi संघासाठी सुपर टॅकल ऑन. ज्याला कोणाला नाश्ता करायचा असेल, आंबोरे मामाने नाश्ता आणून ठेवलेला आहे, त्यांनी करून घ्यावा शाळेच्या पाठीमागे. काही न करता चैतू परत सुरेश चव्हाण. विकास, विकास आपला कसा विकास दाखवला तर बघू आपण. Bonus point Andharsangi, bonus plus point. Super tackle on Chaitu. Andharsangi संघासाठी सुपर टॅकल ऑन. सुपर टॅकलचा फायदा घेतात की नाही बघू आपण. अरे वा, जबरदस्त अशी रेड.
बघू चैतू आपण काय करेल आपल्यासाठी संघासाठी. सुपर टॅकल ऑन अंधारसांगवी संघासाठी, सुपर टॅकल ऑन. अरे वा, super tackle, super tackle, 2 point Andharsangi. Super tackle अंधारसांगवी या संघाचा खेळाडू चढाई करत आहे. जबरदस्त पॉईंट मारण्याचा प्रयत्न, जबरदस्त रेड. 1 point Andharsangi. 2 point Savalad, 2 point Savalad, 2 point referee. वारे वा, जबरदस्त सावळद संघ, जबरदस्त असा गेम, खूप चिकाटीने आपली कला दाखवत आहे.
बोनस आहे.
नजर हटी दुर्घटना झाली. छोटे बच्चे से बच के रहना भाऊ. बोनस अंधारसांगवी. सुपर टॅकल अंधारसांगवी संघाला सुपर टॅकलचा चान्स. शेवटचा 1 मिनिट, या सामन्याचा शेवटचा 1 मिनिट. चैतू, वारे वा, जबरदस्त चैतू, काही ना करता फरक. नजर हटी दुर्घटना घटी है, छोटे बच्चे से बच के रहना, नहीं तो उड़ा देगा. वारे वाह, जबरदस्त रेडर, वारे वाह, जबरदस्त जबरदस्त. 1 पॉईंट अंधारसांगवी. शेवटची रेड, या सामन्याची शेवटची रेड, या सामन्याची शेवटची रेड. बस बस बस, स्टॉप.